राज्य शासनाकडून दगडू माने यांना डॉ. बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्रदान. मुंबई येथे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते डॉ. दगडू माने यांचा सन्मान, मान्यवरांची उपस्थिती. शिरोळ तालुका पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते, पत्रकार व सिने अभिनेते डॉ. दगडू श्रीपती माने यांना राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागातर्फे डॉ. बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मुंबई येथे यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित शानदार समारंभामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व रोख रक्कम देऊन डॉ. दगडू माने व त्यांच्या पत्नी संगीता माने यांचा गौरव करण्यात आला. या समारंभास सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉ. हर्षदीप कांबळे, समाज कल्याण पुणे विभागाचे आयुक्त ओमप्रकाश बकोरिया, राज्यमंत्री भारत गोगावले, राज्यमंत्री संजय राठोड यांच्यासह समाज कल्याणचे सचिन परब, विशाल पवार, राजेंद्र प्रधान, वैभव माने, श्रेयस माने, विलास कांबळे, शंकर बिराजदार, विश्वास कांबळे, राहुल पवार आदी मान्यवर उपस्थित होते. डॉ. दगडू माने यांनी 3 दशकांहून अधिक काळ समाजसेवा, पत्रकारिता व चित्रपटसृष्टीच्या माध्यमातून आदर्शवत कार्य केलंय. सामान्य जनतेच्या प्रश्नावर आंदोलने करून जनतेला न्याय मिळवून देणार, तसेच फुले शाहू आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता म्हणून त्यांची ख्याती आहे. लोकसेवेच्या कार्याची दखल घेऊन राज्य शासनाने डॉ. माने यांना डॉ. बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारानं गौरविलं आहे. त्यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.